सोमवती अमावस्या निमित्तानं हरिहरेश्वर महादेव मंदिर येथे सेवा केंद्राच्या वतीनं रुद्राभिषेक संपन्न. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे जागृत आणि पुरातन असं महादेवाचं मंदिर आहे. भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट झालेलं एकमेव हे मंदिर आहे आणि या ठिकाणी सोमवती अमावस्येनिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं रुद्र अभिषेक सेवा घेण्यात आली. यावेळी पुरुष महिला सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सातगाव वाडी, कडेवडगाव, घोसला, पिंपळगाव हरेश्वर आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कडेवडगाव येथील याज्ञिकी संदीप पाटील आणि भरत पाटणकर यांनी वाचन केलं. तसेच संदीप पाटील यांनी उपस्थित सेविकांना अनमोल असं मार्गदर्शन केलं. यावेळी गजानन तेली, किशोरआप्पा गरुड, प्रशांत पाटील, गायकवाड आप्पा, नामदेव पवार, अभिषेक पाटील, बापू वाघ, अतुल पाटील, बंटी काटे, उमेश पाटील, रामेश्वर पाटील सेवेकरी उपस्थित होते. आरती आणि महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.